वाळतो खड.
झालं होय खतरनाक.
खतरनाक.
शाबास.
डायरेक्ट तोंडातून डायरेक्ट फवारा.
शेड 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 म्हण, शेड म्हण विशाल दादा ते.
तर कसं आहे भावांनो, आपल्या विशाल भाऊच्या स्वप्नातला ताजमहल आहे ह्यो.
हा.
कशा रीत
हे हिरवगार दिसायचं ठेवून जळाय का लागले?
जिंदगी जमती.
4 दिवसात तर वाळतो खड.
झालं होय खतरनाक.
खतरनाक.
शाबास. तब जाके मेरे को मालूम पड़ा.
तब जाके मेरे को मालूम पड़ा ये ऐसा नहीं करने का.
इसमें अच्छा नाशक था.
नाही तो प्रॉब्लेम होता.
अरे हे पाणी कसलं रे पत्ता? पाणी चांगले प्युअर एक नंबर सातव्याच्या विहिरीत. कसं आहे?
दमानं घे, नाही तर तोडशील एखाद्याचा बंब बाबा. बघ, नाही तर बुकना करल त्यो. नाही शियाना.
लय केड खेळ, लय काय एक नंबर दिसतोय.
डायरेक्ट तोंडातून डायरेक्ट फवारा.
आ मरल गेला का? औषध लय बेकार आहे झालं हे. पण असलं कशाला बाबांना? पण हे पंप कशाला घेऊन चाललाय राबा? तर भावांना, आता आपण आलेलो निवांत रानामध्ये. आज तर काय माल भरपूर होता, पण काय माल भरायची इच्छा नव्हती. मग आज निवांत होतो. मग आपल्या दत्ता भाऊजीकडे रानामध्ये आलतो जरा, त्याचं औषध मारायचं होतं मकावरती. मग काय विशाल भाऊ दोघं आले आणि दोघं जण चालले तर पुढं, त्यांना पण आणले औषध. आणि बघा, इकडं मक्याचं रान आहे ते. इकडं आपला दत्ता भाऊ, दोन्ही दत्ताच आहे इथं, त्यांना पण आणलेलं आहे औषध आहे.
दत्ता मारणार, दत्ता बरकडे.
दत्ता मानावर दत्ता वरकडे. हे आपलं तात्या असं.
केळ हे याला हे असं मार घेऊ रोज केळ आहे आतमध्ये. मग आता त्यातच मारतोय की.
काय बनवते रिशाली?
घर बनवायचं चाललंय माझं.
घर आता बांधलंय ना?
तिथनं बांबू बांबू कसं काय लागतात, कसं काय नाही ते चाललंय नियोजन.
हा, ते नाही, पण बापानं बांधलंय ना एवढं मोठं लागा.
बांधलंय की हो, पण आपलं पण शिमटू काय ते झालं पाहिजे ना.
पण एकाच खांबा होय.
हो.
लगा बायको बसली एका खांबावर, मोडल लागा ती म्हणणंच.
नाही, आपल्या इकडे पत्र टाकायला शेड करायचं तयार.
शेड करायचं तयार. आपण घर कुठं बांधणार आहे?
ह्याच्यावर घर बांधायचं.
एका तळाव आहे.
हा. नाही, ही फक्त ही या डेमो तयार करायचा चाललाय.
डेमो आहे का? म्हणजे काय म्हणतात त्याला, म्हणजे आत्ता स्केच बनवायचं चाललंय का?
हा.
एका तळाव ते नाही का गाढवाच्या पिक्चर सारखं का?
मग आता ह्याच्यात कोण कोण राहणार तुम्ही?
ही आपला डेमो तयार झालेला आहे. ह्यात इकडं आपला भाऊ राहणार आणि इकडं मी राहणार आणि इकडं आपलं आयटम बिटम ठेवू की.
हा हा, आई बाप. तर भावांना आज आलोय निवांत फिरायला रानामध्ये आणि इकडं आपलं आज काय सुट्टी होती निवांत आणि माल पण होता, भरपूर माल होता, पण काही भरायची इच्छा नव्हती. मग विशाल दादाला आम्ही आलोय निवांत इकडं.
काय घर मोडला नुसतं.
हे आपल्या दत्तू शेठच्या रानामध्ये आलोय. त्यांची मका सगळी खाल्ली किडीनं आणि आपल्या विशाल शेठचं तर नवीनच चाललंय, त्याच्यासाठी आणि त्याच्या बायकोसाठी घर बांधायचं चाललंय.
घर बनवायचं.
इथं इथं राहायला येणार आहेत दोघं, पण बसताल काय याच्यात?
बसत्याला बसत्याला आम्ही आम्ही बारकं होणार आता.
चाललंय बघा एकदम लहानपणीची आठवण एकदम चाललंय त्या. कसं चाललंय बघा एकदम स्केच वगैरे आता चाललंय, शेडाची आकृती द्यायची चालली. आता बघू नंतर ना थोड्या वेळानं बनवलं आणि त्याच्यावरती पत्रा बित्रा. पत्रा टाकणार आहे काय टाकणार आहे का मग?
नाही नाही, गावात टाकणार आहे.
कसलं गावात
आपल्या रानातलं गावात जुनी घरात बनवायचे आपल्याला.
जुन्या पद्धतीनं?
हां,
अरे पण पाऊस आल्यावर टिपकल किती?
नाही टिपकत.
हा,
पाऊस आल्यावर नदी जुरत न रात प्लास्टिकमध्ये कागद आणायचा.
राज प्लास्टिक मधनं कागद आणणार आहे आणि तो गळायला लागला तर
मग आहे की कॉन्डम.
औषध संपलं म्हणून औषध आणायला गेलं तिकडं वरती. हे दिसतंय पांढरं घर ते आपल्या दत्ता भाऊचं, हे पुढचं लाल शर्ट
नाही रुपयाचे कवा घेतलं.
कसं हे हसतंय पोर बघा, बागायतदार आहे एकदम मस्त. आपल्या विशाल भाऊचं घर चाललंय इथे.
हो, मी मोकळं होणार.
अरे दत्ता भाऊ, अरे काय झालंय मकाला?
कीड.
अशी कशी कीड लागली या?
ते आता लष्करी आळीचं प्रमाण वाढल्यामुळं प्रत्येक मक्काच्या पिकाला आता कीड भरपूर प्रमाणात होते.
कसलं किडलंय बघा हे.
नाही काय दिलं रुपया.
बेकार किडलंय. कशामुळे किडलंय म्हणला?
ते लष्करी आळीचं प्रमाण वाढलंय ना मकाला,
ते आपल्याकडेच नाही तर पैसे राव कर्ज आहे.
हा हा,
त्यासाठी त्याचं म्हणजे.
त्याच्यामुळं. पण सगळीच खाली होती की पानं.
हो, सगळ्यालाच म्हणजे आळीचं प्रमाण सगळ्यालाच झालंय ना.
हो लय खाली यार. खालची मका तर ही तर मका लय भारी या.
नाही नाही, तिला औषध बिवषध टायमिंगला भेटली होती ना.
हा मग हिला
तिला हे लेट झालंय औषध आळीचं आत्ताच.
पण ऐक की ही काय आहे नक्की? ही आळीनं खाल्ल्यामुळे ही काय आहे? घाण आहे का काय?
आळीनं खाल्ल्यामुळे घाण केलेली ती आळी अशी खाऊन बाहेर घाण टाकते ना, ती घाण आहे ती आळीची.
ही काय? हा हा होय.
हा.
चला जाऊन दे आपलं, करा सर मरेल नाही तर खायचं आणि. पण आता कमी ऊन, कमी उन्हाचं मारायला लागतं औषध याला.
हा, कमी उन्हातच मारावं लागतं, कारण की आळी देऊ उन्हाची काय काय करते, त्या मक्काच्या आतमध्ये कोंबात जाऊन बसलेली असते.
हा
ती मग कमी ऊन टेम्परेचर कमी झाले की थोडी बाहेर येते.
हा,
मग त्याला ते कमी उन्हात मारलं तर ती औषधाचा प्रभाव लवकरात लवकर होतो तिच्यावरती.
मग आता ही आळी ह्याच्यावर येणार पानावरती,
पानावरती येणार नाही तर कोक्यात वरती थोडीशी आलेली असली तरी हे थोडस औषध.
मग ह्याचं वासानं बिघणार का काय होणार?
हो, वासान वासानच.
होय, म्हणजे ती पान खाणार का वासानं म्या मरणार का पान खाल्ल्या मिळणार?
हो, ते आता दोन्ही पण होणार, पानात पण औषध थोडस मुरणार आणि तिच्या समजा तिच्या अंगावरती गेलं नाही तर ती भिजली त्यात तर तिला थोडाफार झटका बसतो औषधाचा.
मरणार. हम्म होय.
चला मग आता बघूया आपल्या विशाल दादाचं घर होतंय का नाही. विशाल दादाचं घर झालं, अर्धा तास झालं चाललंय. आणि इकडं आपल्या गाड्यांचं पण जोडीदारांचं चाललंय. इकडे मकाला औषध मारायचं. लय मका खाल्ली, मकाची पानं बिनं खाल्ल्यात. आमचा बघा ह्यो गडी तर इकडे पोचला पण निम्म्या वावरात. कसं आहे बघा आपल्या विशाल दादाचं घर एकदम मस्त आहे. कसं एकदम विशाल दादानं आपल्या विशाल दादाच्या एकदम जुन्या आठवणी झाल्या त्या जागृत. कसं एकदम नाजूक गतीनं चाललंय काम बघा.
झालं रेडी. आता आपण टाकूया.
रेडी झाले, पण आता ह्याच्यावर टाकणार काय बरं?
पत्रा टाकू, पत्रा थांब.
पत्रा काय टाकणार आहे पत्र्याला पण?
मक्काची पानं लावायची.
मक्काची पानं उडतील की वाऱ्यानं.
आपल्या इथं काय राहायचंय का?
मग तात्पुरतं बनवले का? आता मगाशी म्हणलं बायकोना दोघं राहायला येणार आहे.
एवढं बांधलंय की मर्दा, 22 लाखाचं घर बांधलंय की.
होय, ते कशाला बांधले?
कशाला बांधलं? इथं राहिलं का?
असं आहे. मग हे कशासाठी आपला टाइमपास बांधले का? ते बिताड हलू नाही म्हणून बांधते का?
सपोर्ट नको बिताडाला.
असं आहे.
वाऱ्याने घेऊन जायचं सपोर्ट.
होय, बरं बरं, चालतंय चालतंय. मग असं चला आता बघू आपल्या विशाल दादाचं घर कधी पूर्ण होतंय बघूया. तोपर्यंत ह्यांचं पण आपल्या जोडीदारांचं पण होईल औषध मारून. तोपर्यंत चला विशाल दादाला आपल्या करू लागतो घराला जरा मदत करतो. म्हणजे विशाल दादाचं तरी घर पूर्ण होईल. त्याचं स्वप्न आहे की त्याची बायको आणि त्याला इथं राहायला यायचं या. विशाल दादाचं स्वप्न आहे आपल्या की इथं त्याच्या बायकोला आणि त्याला राहायचं आहे. त्यासाठी चाललंय, त्यानं मोठ्या कष्टानं बांधलंय, त्यानं भरपूर लांबनं लांबनं काटे आणले त्या. आणि मग काय चाललंय एकदम नाजूक हातानं चाललंय एकदम. त्याला सपोर्ट नाही कसलाच, पण आपलं नुसत्या काट्यांवरती काटे उभ्या केल्या त्यानं बांधलंय घर. कसं चाललंय बघा, एकदम नाजूक हातानं नाजूक काम चाललंय. विशाल दादा आता 22व्या वर्षी, आता त्याला 12वं वर्ष लागले, 22व्या वर्षी. तर कसंही निवांत बसलेलो गावामध्ये. विशाल आपल्या विशाल दादाच्या घरी बसलेलो, TV बघत बसलेलो, पिक्चर वगैरे बघत होतो. पण बघता बघता परत ना मग आपल्या मधनंच आला फोन, दत्ता भाऊचा आला फोन, म्हणला कुठे आहे म्हणला, या म्हणला निवांत रानामध्ये. आणि मग काय निवांतच होतं, मग काय आलो निवांत निघून. मग विशाल मी आणि दत्ता दुसरा, आम्ही तिघंजणं आलो गाडीवरती बसून. गाडीवरती बसून आलो. मग आता इथं निवांत बसलो इथे रानामध्ये येऊन. बघ कसा एकदम मस्त व्ह्यू आहे एकदम. सावली बिवली पण गावली आपल्याला. इकडं मोठी मका आहे आणि इकडं बारकी मका आहे. आता मग काय, मग आता इथं आलोय, जरा सावली पण आहे, ऊन पण आहे आणि जरा थंडी पण वाजते जरा, ऊन पण कमी झाले त्याच्यामुळं थंडीचं पण वातावरण आहे. आणि आपल्या भाऊ विशाल भाऊचं पण इकडे चाललंय, घराचे डिझाईन करायचं चालली आहे. पावसाळ्यात पाणी घरात जाऊ नये म्हणून चाललंय विशाल भाऊची चांगली तयारी.
विशाल बा, आपल्या घराचं नाव काय आहे?
स्वप्नपूर्ती हाऊस.
स्वप्नपूर्ती हाऊस अँड काय?
स्वप्नपूर्ती भवन.
स्वप्नपूर्ती भवन अँड लॉजिंग वगैरे काय?
लॉजिंग वगैरे नाही.
नाही का तसलं काय?
तसलं नाही.
हॉटेल वगैरे काय?
फार्म हाऊस आहे, फार्म हाऊस.
फार्म हाऊस आहे का? म्हणजे रानाच्या शेजारी टाकले का तुम्ही? भारी आहे. <laughs> या या या, आपल्या विशाल भाऊचा चुतडा झाला राव सगळा. विशाल भाऊच्या, विशाल भाऊ कुठलं नाव होतं आपल्या व्हायचं? अय विशाल, स्वप्नस्फूर्ती होती, स्वप्नस्फूर्तीची इस्कुटी झाली अख्खी.
स्वप्न राहिलं आमचं, स्वप्न स्वप्न राहिलं.
तर आपल्या विशाल भाऊचं स्वप्नस्फूर्ती फार्म हाऊसचं सगळं धुरळा झाला अख्खा. फार्म हाऊस सगळं पडलंय. विशाल भाऊ नाराज झाले, लाता मारून पाडले. विशाल भाऊ, तुम्हाला काय वाटते हो, तुमचं घर पडलंय त्याच्यात?
आता मार खायची जवळ.
हो विशाल भाऊ, तुमचं घर पडलंय, सरकारकडून काय तुम्हाला पाहिजे का अनुदान वगैरे काय?
तर काय अनुदान घ्यावं लागेल सरकारपासून आता मला.
पण तुमचं पैसे किती गेल्यात?
प्रकरण केलं तसं मोठं मी.
हा.
15 लाखाचं.
पण कशामुळे पडलं तुमचं घर?
वाऱ्यामुळं.
वाऱ्यामुळे पडलं, म्हणजे लय मोठं नुकसान झालं तुमचं.
काय?
किती लाख साधारणतः गेलं असतील तुमचं? हो विशाल दादा, तुमचं किती लाख गेलं त्याला घराला?
25 लाखाचं घर होतं.
हा.
मटेरियल आणलेलं 30 लाखाचं.
हा, आणि मग आता सरकारकडून तुम्हाला किती अनुदान भेटलं पाहिजे?
42 लाख रुपये भेटलं पाहिजे अनुदान.
42. तर भावना, आता आपलं झाले औषध वगैरे मारून आणि आता निघालोय परत ना, आता आपलं घराकडे निघालोय. आता आपल्याला तर काही जमत नाही औषध वगैरे मारायला, त्याच्यामुळं आपण निवांत बसलो झाडाखाली. आणि आता काय चालत बघा, गाडी लाईनिंग चालल्यात आपले.
सांगितलं नाही कुठं जायचं सांगितलं.
कसं आहे वातावरण एकदम, व्ह्यू एकदम मस्त आहे. कसं आहे वातावरण एकदम भारी आहे आणि जरा थंड थंड वारा पण येतो या.
तुम्ही जर तुमचं जर नसलं ना नियोजन तर काय उद्या सांगतो.
कशी चालली गँग? आपलं आता आपलं उद्या मागच्या वेळेस आपण किती तिथं पार्टी मागं आणि आता उद्या 31 डिसेंबर आहे, मग आता उद्या पण आपल्याला इकडेच पार्टी करायची आहे.
नियोजन तर होत
बघू आता उद्या जर गाड्यांना माल भेटला तर मग भरून जायचं,
तुम्ही
लावलेलं आम्ही खाली करायचं जाणार आहे.
नाहीतर मग आपलं परत ना आपलं इथंच मग उद्या नियोजन असणार आहे आपलं उद्या.
काय करायचं, पाच वाजता तयारी लावायची.
अय, उद्याचं कसं काय करा नियोजन?
हम्म?
उद्याचं नियोजन
तेच चाललंय आता नियोजन. तुमचं गाड्याचं नियोजन आहे, आमचं कामाचं नियोजन आहे.
हा.
मग सगळं जर मेळ जुळला तर उद्याच पार्टी करायची लगेच.
आणि कुठं करायची पार्टी इथं?
पार्टी कुठं तुम्ही माणसाला तिकडे करायची.
इकडे व्हिडिओ नाही केले तुम्ही काय?
होय.
इथं करू.
तर कसं आहे भावांनो वातावरण एकदम आणि व्ह्यू पण कसा एकदम भारी आहे. आपण आलो इकडे गावाच्या बाहेर आहे. हा शिंदळ माळ आहे.
वरचा. आणि ह्याच्या पलीकडे इकडं सालपा गाव आहे.
अरे तसं नसतं बाबा, ती गप किती
आणि वाकत चाललंय आपल्या जोडीदारांचं चाललंय उद्याचं नियोजन. उद्याचं नियोजन चाललंय पार्टीचं 31 डिसेंबरचं.
आपल्या दररोज काय प्रक्रिया करतोय ना, तेवढं टाकायचं असतं YouTube वर. माणसं बघते, लाईक करते ते.
उद्या तिकडं करा आंब्याखाली पार्टी उद्या.
आंब्याखाली, आंब्याखाली करायची होय.
हा,
ते काय त्या आंब्याखाली करायचं, लोकेशन तो खाली फिक्स आहे.
उद्या फिक्स.
होय, पण काय काय करायचं उद्या? कसं नियोजन असणार आहे का उद्याचं?
बोल
उद्या 2 किलो मटन, 2 किलो बिर्याणीचा तांदूळ
हां
तांदूळ,
हां
आणि नियोजन तर चाललंय दालचा मटन,
हां हां
राईस राईस.
दालचा राईसचं.
हां
पण त्यातून बी अजून आमचे आचारी गणेश आटके यांच्या नियोजनावर काय ठरेल तो मेनू होईल असं.
हां हां हां
मेन आचार्य आपल्या घरी अटकेत ना त्यांच्या
हां
हा,
हिशोब आपण काय बोलतो, नुसतं टमटमड्यावर चालणार का?
होय.
आजपासूनच मसाला गोळा करायला चाललंय. कोथिंबीर,
हां
लिंबू, दही.
हां
मटणाला फोन केलाय, 2 किलो मटण ठेवा म्हणलं त्याला.
हां हां. अजून
अजून मग आता बाकीची काय तयारी?
बघू आता उद्याच उद्या. पण 31 एकदम मजा साजरी करायला नियोजन पद्धत काम.
हां होय,
हा.
हे काय जळण बिळण आपण हे काय आताच गोळा करायला चाललो.
असं आहे का?
ठीक आहे.
तर कसं आहे भावांनो, आता आपलं उद्याही नियोजन असणार आहे देशी गावरान चिकन. इकडे एक आहे आणि इकडं भरपूर आहे इथं. ह्यातलं 2-3 धरायचं उद्या. आणि आपलं नियोजन असणार आहे पार्टीचं इकडं लांब. चांगलं जंगी नियोजन उद्या, खतरनाक. कसं आहे बाबा उद्याचं नियोजन आत्ताच पळायला लागले मागं मागं. तर भावांनो आता आपलं झालंय रानामध्ये फिरून वगैरे झाले आणि औषध वगैरे पण मारून झाले. आता आले आपल्या दत्ताभाऊच्या घरी आले आणि आता इथनं आपल्याला निघायचं होतं घरी, कारण की आज अमावस्या पण आहे आणि त्याच्यामुळं गाड्या वगैरे पण धुवावं लागणार आहे त्या. मग गाड्या वगैरे धुवून झाल्या पाहिजे आता. मग संध्याकाळी आपल्या गार्डनची पूजा करायची. मग आता गेलं पाहिजे.